नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबत रोजी निर्गमित झाला अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार विभागीय चौकशी आज्ञावली वापरण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की विभागीय चौकशीबाबतच्या प्रकरणांची सद्यस्थिती कळवावी व विभागीय चौकशीच्या प्रकरणावर नियंत्रण ठेवणे शक्य व्हावे याकरिता एन आय सी मार्फत विभागीय चौकशी आज्ञावली सुरू करण्यात आली आहे. तसेच सदर आज्ञावली E H R M S या आज्ञावली संलग्न करण्यात येत आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या विरुद्ध शिस्तभंग विनय विषयक कारवाईची माहिती तात्काळ उपलब्ध होऊन त्यांची नोंद त्यांच्या सेवा पुस्तकात घेणे शक्य होईल. त्या अनुषंगाने विभागीय चौकशी आज्ञावली डी मॉड्यूल वापरण्याबाबतच्या सूचना पुढीलप्रमाणे देण्यात येत आहेत. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की विभागाकडे सुरू असलेली सर्व शिस्तभंग विषयक प्रकरणे डीई मॉड्यूल आज्ञावलीमध्ये नोंदविणे व अद्ययावत करणे अनिवार्य करण्यात येत आहे. तसेच सद्यस्थितीत डीई मॉड्यूल आज्ञावलीमध्ये प्रशासकीय विभागाकडून गट अ व गट ब मधील अधिकाऱ्यांची प्रकरणे नोंदविण्यात येत आहे. आता मंत्रालयीन स्तरावरील गट क व गट ड मधील कर्मचारी यांची प्रकरणे देखील डीई मॉड्यूल आज्ञावलीमध्ये नोंदविण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी कर्मचारी यांची प्रकरणे देखील डीई मॉड्यूल आज्ञावलीमध्ये नोंदविण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच याकरिता सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांच्या नियंत्रणाखालील क्षेत्रा क्षेत्रीय स्तरावरील कार्यालयांची यादी एन आय सी नेटवर्क या कार्यालयात उपलब्ध आहे किंवा कसे या माहितीसह सा प्र विभागास पाठविण्यात यावी व त्यानुसार संबंधित कार्यालयांना डीई मॉड्यूल आज्ञावलीकरिता आवश्यक असणारे लॉग इन I D उपलब्ध करून देण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच प्रकरणे नोंदविताना उपचाराचे पूर्ण नाव तसेच पदनाम, गट, सेवार्थ I D, शासकीय ईमेल I D, भ्रमणध्वनी क्रमांक, कार्यालयीन तसेच निवासी पत्ता नोंदविणे अनिवार्य असेल. तसेच साक्षीदाराचे देखील पूर्ण नाव, पदनाम, गट, सेवार्थ I D, शासकीय ईमेल I D, भ्रमणध्वनी क्रमांक, कार्यालयीन तसेच निवासी पत्ता नोंदविणे अनिवार्य असणार आहे. तसेच पदोन्नती, दर्जोन्नती, अकार्यकारी वेतनश्रेणीचा लाभ, कालबद्ध पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना, वयाच्या पन्नास पंचावन्नव्या वर्षीचे पुनर्विलोकन, प्रतिनियुक्ती, सेवानिवृत्ती, पारपत्र, व्हिसा व इतर सेवाविषयक बाबीविषयी आवश्यक असणारे ना विभागीय चौकशीचे प्रमाणपत्र मॉड्यूल आज्ञावलीमधूनच प्राप्त करून घेणे अनिवार्य असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.